श्री स्वामी समर्थ. महिला पायात चांदीचीच जोडवी का घालतात? नववधूच्या अंगावर मंगळसूत्रानंतर जर कोणता पहिला दागिना चढतो तर ती म्हणजे पायातील जोडवे. मंगळसूत्राप्रमाणे जोडवी घालणे ही महिलेसाठी लग्न झाल्याची निशाणी मानली जाते. पायातील जोडव्या ह्या सोने, चांदी, तांब, पितळ अशा धातूंनी बनवल्या जातात. परंतु तरी देखील महिला केवळ चांदीच्याच जोडव्यांना प्राधान्य देतात. यामागे वैज्ञानिक कारण आहे. चांदी हा विजेचा चांगला वाहक मानला जातो. त्यामुळे चांदी आपल्या शरीरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकते. वैवाहिक महिला जेव्हा पायातील बोटांमध्ये जोडवी पायातील शरीरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यासाठी महिला पायात चांदीची जोडवी घालतात. श्री स्वामी समर्थ.